षटतीला एकादशी पौराणिक व्रतकथा आज आपण जाणून घेणार आहोत षटतीला एकादशीची पौराणिक व्रतकथा एकदा नारदाने प्रभू विष्णूंना षटतीला एकादशी कथा यासंबंधित प्रश्न विचारला तेव्हा प्रभूंनी षटतीला एकादशी महात्म्य नारदांना सांगितले भगवंतांनी नारदांना म्हटले की हे नारद मी आपल्याला सत्य घटना सांगत आहे तुम्ही लक्ष देऊन ऐकावे प्राचीन काळात मृत्यूलोकात एक ब्राह्मिणी राहत होती ती नेहमी व्रत करत असे एकेकाळी ती एक महिन्यापर्यंत व्रत करत होती ज्याने तिचं शरीर अत्यंत कमकुवत झाले ती अत्यंत हुशार असूनही तिने देवता किंवा ब्राह्मणांसाठी कधीही अन्न किंवा पैसे दान केले नव्हते यामुळे मी विचार केला की या ब्राह्मिणीने व्रत करून आपलं शरीर शुद्ध केले पण आता तिला विष्णूलोकात जागासुद्धा मिळेल परंतु हिने कधी अन्नदान न केल्यामुळे ती तृप्त होणे अवघड आहे प्रभू म्हणाले की असा विचार करून मी भिकाऱ्याच्या वेशात मृत्यूलोकात त्या ब्राह्मिणीजवळ गेलो आणि भिक्षा मागितली तेव्हा ब्राह्मिणी म्हणाली महाराज आपण का आले आहात मी म्हटले की मला भिक्षा पाहिजे यावर तिने मातीचा गोळा माझ्या भिक्षापात्रात टाकला मी स्वर्गलोकात परतून आलो काही काळानंतर ती ब्राह्मिणी शरीर त्याग करून स्वर्गीय आली तेव्हा ब्राह्मिणीला दान केल्यामुळे स्वर्गात सुंदर महाल मिळाले परंतु आपल्या घरात धान्य नसल्याचे बघून ती घाबरली आणि माझ्याकडे येऊन म्हणाली की मी अनेक व्रत पूजा केली तरी माझ्या घरात धान्य का नाही यामागचे कारण काय आहे यावर मी तिला म्हटले की आधी तू आपल्या घरी जा तिथे देवस्त्रिया तुझी वाट पाहत आहेत आधी त्यांच्याकडून षट तिला एकादशी पुण्य विधी जाणून घे आणि मग दार उघड माझे वचन ऐकून ती तेथून निघून गेली जेव्हा देवस्त्रिया आल्या आणि दार उघडण्याचा आग्रह करू लागल्या तेव्हा ब्राह्मणी म्हणाली आपण मला बघायला आला आहात का तर आधी मला षटतीला एकादशीचे महात्म्य सांगा त्यापैकी एक देवस्त्रीने तिला षटतीला एकादशी महात्म्य सांगितले तेव्हा तिने दार उघडले देवगणांनी तिला बघितले ती गंधर्वी नव्हती असुरी नव्हती मा तर ती मानुषी होती त्या ब्राह्मिणीने सांगितल्याप्रमाणे षटतीला एकादशी व्रत केले आणि त्या प्रभावाने ती सुंदर आणि रूपवती झाली तिचे घर धनधान्यांनी परिपूर्ण भरले म्हणून मनुष्याने मूर्खतेचा त्याग करून षटतीला एकादशी व्रत करावे लोप सोडावा आणि यानिमित्ताने तिळाचे दान करावे याने दुर्दैव दारिद्र्य आणि अनेक प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते तर अशी ही षटतीला एकादशीची पौराणिक व्रतकथा येथे समाप्त होत आहे धन्यवाद